स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
कर्जत तालुक्यात विद्युत महावितरण कंपनीचा सर्वसामान्य नागरिकांबरोबर मुक्या जनावरांना देखील फटका बसतोय. सतत खंडित होणारा विद्युत पुरवठा यामुळे कर्जतकर हैराण आहेत, तर दुसरीकडे याच विद्युत वाहक तारेचा शॉक लागून मुकी जनावरं मृत्युमुखी पडत असल्याचं चित्र आहे. महावितरण कंपनीचा हा भोंगळ कारभार संपणार कधी असा प्रश्न उपस्थित राहत असताना दोन दिवसांपूर्वी कर्जत परिसरात विजेचा शॉक लागून तीन गोवंशीय जनावरं दगावली होती. ही घटना समोर असताना साळवाड येथे एका शेतकऱ्याच्या बैलाला विजेचा शॉक लागून त्याचाही मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे तालुक्यातील सर्वच घटक विद्युत महावितरण कंपनी विरोधात नाराज आहेत. कर्जत तालुक्यात मागील काही महिन्यांपासून विद्युत महावितरण कंपनीचा कारभार येथील परिस्थितीनं उघडा पाडलाय. ऊन वारा पाऊस असो की नसो, मात्र तरी देखील शहरातील सतत खंडित होणारा वीज पुरवठा यामुळे येथील सर्वसामान्य जनता त्रासलेली आहे. आजपर्यंत अनेकांनी तक्रार केली, आवाज उठवला, आंदोलनं केली, परंतु येथील अधिकारी वर्गाला कसले सोयरसुतक नसल्याचं चित्र आहे. कर्जत तालुक्यात मात्र आता सर्वसामान्य जनतेसोबत मुक्या जनावरांना देखील याची किंमत प्राण गमावून द्यावी लागतीये. विद्युत महावितरण कंपनीमुळे केवळ मनुष्य प्राणी नाही तर मुकी जनावरं देखील त्रासलेली आहेत. मान्सून सुरू आहे. ठिकठिकाणी महावितरणाच्या डीपी, ट्रान्सफॉर्मर हे उघड्यावर दिसतायत. काही ठिकाणी विद्युतवाहक तारा ह्या जीर्ण झाल्या आहेत, परंतु नागरिकांच्या तक्रारी असूनही विद्युत महावितरण कंपनीची कामं वेळेत पूर्ण न झाल्यानं याचा परिणाम मुक्या प्राण्यांना भोगावा लागतो. असाच प्रकार समोर आलाय. तालुक्यातील कडाव हद्दीच्या साळवाड या परिसरात घडलाय. येथील विजेचा शॉक लागून येथील शेतकऱ्याचा बैल मृत्युमुखी पडलाय. महादू धोंडू निकम या शेतकऱ्याच्या मालकीचा हा बैल आहे. या शेतकऱ्यावर ऐन पावसाळ्याच्या शेतीच्या कामात खोडा निर्माण झालाय. आर्थिक परिस्थिती अभावी दुसरा बैल खरेदी करणं शक्य नाही. शेतीत नांगरणीपासून पेरणीची कामं बाकी आहेत, त्यामुळे आता शेतकऱ्यावर आर्थिक बोजा पडलाय. दरम्यान काही महिन्यांपूर्वी येथील नागरिकांनी विद्युत महावितरण कंपनीला ट्रान्सफॉर्मर येथील सुधारणा करण्याचं कळवलं होतं.
मान्सून काळात येथे शॉक लागण्याच्या घटना घडू शकतात, एखादी दुर्घटना घडू शकते म्हणून सांगण्यात आलं होतं. मात्र याकडे अधिकारी आणि कर्मचारी यांनी दुर्लक्ष केल्यानं एका मुक्या जनावराला आज त्याचा प्राण गमवावा लागलाय. जर येथे एखादा व्यक्ती गेला असता तर त्याबाबतही ही घटना घडली असती, असं नागरिक सांगतात.
बोला, हे आम्ही सालोडगावचे रहिवासी. एम एस सी बी साहेबांना वारंवार कंप्लेंट करून आमच्या ट्रान्सफॉर्मरची जी पेटी आहे, पेटी गेलेली आहे, ती वारंवार बदलायला सांगितलं, ते आज परत काहीच डिसिजन घेतलेलं नाही न आज ही हानी झालेली आहे. याच्या ठिकाणी जर समजा या बैलाच्या ठिकाणी जर माणूस असता तर तो भरून दिला असता का? तर हे भरपाई करण्याची आणि एम एस सी बी वाल्यांनी अं, मनावर धरून ही गोष्ट करायला पाहिजे होती. आज हानी झाल्यानंतर जर त्यांना जाग येत असेल तर वारंवार कंप्लेंट करून उपयोग काय?
सगळं एम एस बीचा गलथान कारभार आहे. आज डीपी एवढी जळले, त्या डीपीला कोणी आ, बघितलं का आजपर्यंत? हे आज संजू कडे बघतोय, संतोष भवानी चार वेळा कंप्लेंट केलेली आहे, तरी पण आम्ही त्याच्यावर लक्ष देत नाही. काय करताय ते एम एस सी बी वाले? आणि एखादा माणूस जर मिळाला असता इथं तर कोणी?
ते पेटीची पेटीची अवस्था बघून घ्या.
एकूणच कर्जत येथील फार्मसी महाविद्यालय परिसरात महावितरण कंपनीची विद्युत वाहक तार तुटल्यानं येथील शेतकऱ्याची तीन गोवंशीय जनावरांचा मृत्यू झाल्याचं समोर आलं होतं. लाखो रुपये खर्चून खरेदी केलेली जनावरं ही केवळ महावितरण अधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे दगावली आहेत. त्यामुळे एखाद्या दुर्घटनेत जर माणसावर कारवाई होते तर प्राण्यांच्या बाबत या महावितरण कंपनीच्या अधिकारी वर्गावर का कारवाई होऊ नये असा प्रश्न उपस्थित केला जातोय. त्यामुळे आता तरी शेतकऱ्यांचे झालेले नुकसान भरून मिळणार का, अधिकारी वर्गावर कायदेशीर कारवाई होणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, कर्जत.